आपल्याला कलेबद्दल जे काही वाटतं ते खरंच पूर्ण आहे का, की आपली समजूत कुठेतरी अपुरी पडतीये? कलेच्या या जगात तुमचं स्वागत आहे. कला हा शब्द ऐकल्यावर आपल्या डोळ्यांसमोर खूप काही येतं, पण कला म्हणजे नक्की काय? ती फक्त भिंतीवर टांगलेली एक सुंदर फ्रेम आहे की त्यापेक्षाही खोल, खूप विशाल आहे? जरा एक क्षण विचार करा, कला असं म्हटल्यावर डोळ्यासमोर काय उभं राहतं? कदाचित मोनालिसाचं ते रहस्यमयी हास्य, किंवा एखादा भव्य पुतळा, की मग एखादी अशी चाल जी ऐकल्यापासून मनातून जातच नाहीये. बहुतेक जणांच्या मनात येतं चित्रकला, बरोबर? पण खरं सांगायचं तर कलेला फक्त चित्रांपुरतं मर्यादित ठेवणं म्हणजे एका महासागराला फक्त एक थेंब समजण्यासारखं आहे. आज आपण कलेची ही छोटीशी व्याख्या ओलांडून तिचा खरा अर्थ आणि तिची विशाल दुनिया समजून घेणार आहोत. तर मग आजचा आपला प्रवास कसा असेल? आधी तर आपण हे शोधू की कला म्हणजे नक्की काय, मग तिची वेगवेगळी आकर्षक रूपं पाहू, सौंदर्याबद्दल पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे काय विचार केला जातो हे समजून घेऊ, आपल्या रोजच्या आयुष्यात कलेचं स्थान काय आहे हे बघू, आणि सगळ्यात शेवटी शिक्षणात कलेची ताकद किती अविश्वसनीय आहे हेही जाणून घेऊ. ओके, तर मग सुरुवात करूया एकदम मुळापासून. कला म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं इतिहासात डोकावून बघावं लागेल, जिथे या शब्दाचा जन्म झाला. हा जो आर्ट शब्द आहे ना, तो आलाय एका ग्रीक शब्दावरून, आर, आणि त्याचा अर्थ खूप सोपा आहे, तयार करणे, बनवणे किंवा जुळवणे. म्हणजे अगदी साध्या भाषेत सांगायचं तर कोणतीही गोष्ट जी माणसाच्या विचारातून, भावनेतून जन्माला येते, ती निर्मिती म्हणजेच कला. याबद्दल महात्मा गांधींनी खूप सुंदर गोष्ट सांगितली आहे. ते म्हणायचे की कला म्हणजे फक्त बाहेरून दिसणारी गोष्ट नाहीये, तर ती आपल्या आत्म्याचा विचार आहे. जेव्हा आपला अंतरात्मा जिवंत असतो, तेव्हाच आपलं बाह्यरूप खरं वाटतं, जिवंत वाटतं. आणि विचारवंत रस्किन तर एक पाऊल पुढे जातात. त्यांच्या मते कला म्हणजे काय? तर एका आत्म्याचा दुसऱ्या आत्म्याशी होणारा संवाद, शब्दांच्याही पलीकडचा, जो आपल्याला एकमेकांशी खूप खोलवर जोडतो. आता आपण बघितलं की कला म्हणजे काय, पण ती दिसते कशी? कारण ती फक्त कॅनव्हासवर किंवा शिल्पात नसते, तिची अनेक अनेक रूपं आहेत. चला ती पाहूया. बरं, कलेची ही जी विविधता आहे ना, ती समजायला सोपी व्हावी म्हणून आपण तिला साधारणपणे चार प्रकारांमध्ये बघू शकतो. पहिलं म्हणजे दृश्यकला, म्हणजे जे डोळ्यांना दिसतं. दुसरं प्रयोगकला, म्हणजे जी सादर केली जाते. तिसरं मूर्तकला, जिला आपण स्पर्श करू शकतो. आणि चौथं अमूर्त कला, जी आपल्याला फक्त अनुभवायची असते. दृश्यकलेचं एक उत्तम उदाहरण म्हणजे जामिनी रॉय यांचं हे पुजारिणी चित्र. बघा, यातल्या रेषा किती ठळक आणि सोप्या आहेत. या थेट बंगालच्या लोककलेतून घेतलेल्या आहेत. हे फक्त एक चित्र नाहीये, तर ही एका संस्कृतीची गोष्ट आहे, एक परंपरा आहे.
आणि ही बघा प्रयोगकला, कथ्थक नृत्य. इथे प्रत्येक गिरकी, प्रत्येक हावभाव, प्रत्येक ताल या सगळ्यांतून एक कथा सांगितली जाते. ही कला त्या क्षणात जिवंत होते आणि त्याच क्षणात विरूनही जाते. किती अद्भुत आहे, नाही का? आणि मूर्त कलेसाठी सारनाथची ही बुद्धमूर्ती ही दगडातून बनवलेली आहे. आपण तिला स्पर्श करू शकतो, पण ती आपल्या मनात जी आध्यात्मिक शांती निर्माण करते ती अवर्णनीय आहे. हीच तर कलेची जादू आहे, जी निर्जीव वस्तूंनाही जिवंत करते. आता एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलूया. सौंदर्य म्हणजे काय? म्हणजे एखादी गोष्ट सुंदर आहे असं आपण कधी म्हणतो? गंमत म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे खूप वेगळं दिलं जातं. आपल्या भारतीय परंपरेत सौंदर्य हे बाहेर नसतं, ते आतून येतं. रस नावाची एक संकल्पना आहे. म्हणजे कलेचा अनुभव घेताना आपल्या मनात जो एक शुद्ध आनंद, जी एक भावना निर्माण होते, तोच रस. कलाकार जे पाहतो ते नाही, तर जे अनुभवतो ते मांडतो. याच्या अगदी उलट पाश्चात्य परंपरेत बाहेरच्या सौंदर्यावर जास्त भर दिला गेला. निसर्गाची जशीच्या तशी अचूक नक्कल करणं हेच तिथे कलेचं मुख्य ध्येय मानलं गेलं. ओके, तर आपण कला काय आहे, तिची रूपं कोणती हे सगळं बघितलं. पण ह्या सगळ्याचा आपल्या आयुष्यात काय उपयोग? का पाहिजे आपल्याला कला? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कला ही एक अशी भाषा आहे जी सगळ्यांना समजते. तिला शब्दांची गरज नाही. ती आपला इतिहास, आपली संस्कृती जपून ठेवते. पण ती फक्त जुन्या गोष्टी सांगत नाही, तर आपल्याला नवीन विचार करायला शिकवते, आपली कल्पनाशक्ती वाढवते, आपल्या भावनांना व्यक्त व्हायला एक जागा देते आणि म्हणूनच ती आपल्या मानसिक आरोग्यासाठीही खूप महत्त्वाची आहे. आणि हो, कला आपल्याला एकत्र आणते. आणि हाच मुद्दा आपल्याला घेऊन जातो आपल्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, शिक्षण. शिक्षणात कलेचं स्थान काय आहे आणि काय असायला हवं? एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. कला म्हणजे शाळेतला फक्त एक एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी नाहीये किंवा फावल्या वेळेत करायची गोष्ट नाहीये. तो प्रत्येक विद्यार्थ्याच्या संपूर्ण विकासाचा एक अविभाज्य, एक मूलभूत भाग आहे. कलेमुळे होतं काय, तर विद्यार्थ्यांची विचार करण्याची क्षमता वाढते, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स येतात, त्यांची भावनिक समज वाढते, एकमेकांशी कसं वागायचं, संवाद कसा साधायचा हे शिकतात. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण कलेमुळे गणित विज्ञानासारख्या विषयातली कामगिरीसुद्धा सुधारते. सगळ्यात महत्त्वाचं, कलेमुळे प्रत्येक मुलाला स्वतःला व्यक्त करायला एक माध्यम मिळतं, त्यांचा आत्मविश्वास वाढतो. आणि म्हणूनच शेवटी एक प्रश्न विचारावासा वाटतो. कलेचं महत्त्व इतकं मोठं आहे हे आपल्याला माहीत आहे, मग तरीही आपली शिक्षण व्यवस्था तिला तेवढं महत्त्व का देत नाही? आपण खरंच आपल्या पुढच्या पिढीला भविष्यासाठी तयार करत आहोत का? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?